नमस्कार मुलांनो, welcome back to our YouTube channel. आपण मराठी ग्रामरची सिरीज सुरू केली आहे. लास्ट व्हिडिओमध्ये समास व समासाचे प्रकार तुम्हाला समजून सांगितले, त्यानंतर रसग्रहणाचा टॉपिक देखील आपण बघितला. आता या व्हिडिओमध्ये शब्दसिद्धी हा मराठी व्याकरणाचा पुढचा प्रकार आपण बघणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही अगोदरचे दोन व्हिडिओज बघितले नसतील तर ते देखील बघून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच बऱ्याचशा स्टडी रिलेटेड व्हिडिओजसाठी आपल्या Instagram पेजला फॉलो करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, चलो करायचं सुरुवात. तर शब्दसिद्धी म्हणजे काय, व्याख्येपासून सुरुवात करूया. शब्दसिद्धी म्हणजेच भाषेतला शब्द कसा तयार होतो त्याला शब्दसिद्धी असे म्हणतात. म्हणजे कोणताही शब्द तयार कसा होतो, त्याची प्रक्रिया काय आहे, त्यालाच आपण बोलतो शब्दसिद्धी. बरोबर. आता साधं सिंपल बघा, दुकानदार हा शब्द कसा तयार झालाय? पहिला शब्द होता दुकान आणि त्याच्या पुढे दार लागलं, त्याच्यामुळं दुकानदार हा शब्द तयार झाला. सेम वे मध्ये पुढे बघा, गैरसमज हा शब्द गैर आणि त्याच्यानंतर समज हे दोन शब्द एकत्र आले आणि त्यातून गैरसमज हा शब्द तयार झाला. आता नीट बघितलं आपण तर काहीतरी वेगळे पण जाणवते आपल्याला. दुकान हा मेन शब्द होता, मुख्य शब्द होता. समज हा देखील मुख्य शब्द होता, बरोबर. परंतु हे पुढे ते दोन शब्द आलेत, हा दार आणि हा गैर, ह्याच्यामुळे जरा अर्थ बदलल्यासारखा वाटतोय, वाटतोय ना? येस. मग ह्यांनाच आपण बोलतो साधित शब्द. काय बोललं जातं ह्यांना? तर ह्यांना बोलतो आपण साधित शब्द, ज्याच्यामुळं नवीन शब्द आपण सहजरित्या तयार करू शकतो. मग या साधित शब्दांचे कुठले कुठले प्रकार पडतात? तर सगळ्यात पहिला प्रकार येतो उपसर्ग घटित, नंतर येतो प्रत्यय घटित आणि त्यानंतर येतात अभस्त शब्द. असे तीन साधे सिंपल प्रकार या साधित शब्दांचे पडतात. आता आपण पहिला प्रकार समजून घेऊया. कुठला आहे आपला? उपसर्ग घटित शब्द. मूळ शब्दांच्या आधी एक किंवा अधिक अक्षरे लागून जे शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. म्हणजे जो मूळ शब्द आहे त्याच्या अगोदर एखादा शब्द तरी येईल किंवा एखादं अक्षर तरी येईल किंवा एक पेक्षा जास्त अक्षरे येतील आणि त्याच्यापासून एक नवीन शब्द तयार होईल, त्याला आपण उपसर्ग घटित शब्द बोलतो. आणि आधी जे अक्षर लागतं किंवा जो शब्द लागतो त्यांना आपण उपसर्ग असे म्हणतो. क्लिअर झालं? व्याख्या समजली? आता उदाहरण बघा, काय दिसतंय? सुविचार कसा तयार झालाय? सु अधिक विचार आणि त्यांच्यापासून सुविचार हा शब्द तयार झाला, बरोबर. आता ह्याच्यामध्ये हा जो काही सु आहे ना, हा काय आहे? उपसर्ग आहे.
आणि हा जो काही विचार आहे ना हा आहे मूळ शब्द. म्हणजेच मूळ शब्दाच्या अगोदर उपसर्ग आला आणि त्याच्यापासून नवीन शब्द तयार झाला तर त्याला आपण बोलतो उपसर्ग घटित शब्द. पुढे बघा, यथाशक्ती म्हणजेच काय, यथा अधिक शक्ती, यथा काय झाला, उपसर्ग झाला. दुष्काळ, दुष अधिक काळ, दुष काय झाला, उपसर्ग झाला. नंतर प्रगती, प्र अधिक गती, प्र काय झाला, उपसर्ग झाला, एकदम बरोबर. गैरसमज, गैर अधिक समज म्हणजे गैर काय झाला, उपसर्ग झाला. प्रकार कळला, एकदम सिंपल आहे. शब्द वाचताना आपल्याला इझिली क्लिअर होतंय की एक मूळ शब्द आहे आणि त्या मूळ शब्दाच्या अगोदर अक्षर किंवा एखादा शब्द येतोय तर समजून जायचं तो जो काही शब्द असणार आहे तो उपसर्ग घटित शब्द असणार आहे. क्लिअर झालं? चलो आता नेक्स्ट बघूया कुठला असणार आहे, प्रत्यय घटित शब्द. ह्याच्या एकदम उलट बघा काय दिलंय त्यांनी, मूळ शब्दाच्या नंतर, ओके काय नंतर एक किंवा अधिक अक्षरे जोडून जे शब्द तयार होतात त्यांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. म्हणजे जो मूळ शब्द आहे त्याच्यानंतर एक किंवा अधिक अक्षरे येणार आहेत आणि जे अक्षर येतं त्यालाच आपण काय बोलतो, प्रत्यय बोलतो. चला उदाहरण बघूया. रसिक, रस अधिक एक म्हणजेच रसिक झाला. मग ह्याच्यामध्ये रस काय झाला तर मूळ शब्द झाला, बरोबर. एक काय झाला तर प्रत्यय झाला. म्हणजेच मूळ शब्द अगोदर आला तर त्याला आपण बोलतो प्रत्यय घटित शब्द. क्लिअर झाला? नंतर ह्याच्यामध्ये काय, दयाळू, दया अधिक आळू, दया काय झाला, मूळ शब्द झाला, आळू काय झाला, उपसर्ग झाला, एकदम बरोबर, बरोबर. नंतर माणूस की, की काय झाला, उपसर्ग झाला, राईट. बुद्धी मान, मान काय झाला, उपसर्ग झाला. दुकानदार, मगाचच उदाहरण, दार काय झालं, दार काय झालं, उपसर्ग झाला. कळलं नक्की? म्हणजेच मूळ शब्द आधी आला आणि नंतर प्रत्यय आला तर समजून जायचं हा प्रत्यय घटित शब्द आहे. दोन्ही प्रकार तुम्हाला नक्की समजले, पक्का? चलो आता पुढचा प्रकार बघूया. अभस्त शब्द. एकाच प्रकारचे दोन शब्द एकत्र येणे किंवा सार्थ निरर्थक शब्द एकत्र येणे किंवा दोन विरुद्ध शब्द एकत्र येणे किंवा शब्दाची पुनरावृत्ती होणे अशा प्रकारच्या शब्दांना अभस्त शब्द असे म्हणतात. आता थोडं व्याख्या वाचल्यानंतर तुम्हाला थोडं जड वाटलं असेल, पण लोड घेऊ नका. दोन शब्द एकत्र आले किंवा सार्थ आणि निरर्थक म्हणजे एकाला अर्थ आहे दुसऱ्याला काहीच अर्थ नाहीये, किंवा दोन विरुद्धार्थी शब्द एकत्र आले किंवा अक्षरांची किंवा शब्दांची पुनरावृत्ती होते अशा शब्दांना आपण अभस्त शब्द बोलतो. उदाहरण बघा म्हणजे अजून तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. क्षण क्षण, क्षण क्षण हा शब्द काय झाला, रिपीट झाला, अभस्त. जवळ जवळ रिपीट झाला. पैसा पैसा, बरोबर, रिपीट झाला. नंतर आसपास, बरोबर. म्हणजे बघा काय होतंय, दोन विरुद्धार्थी शब्द आहेत, आसपास, किंवा असं बोलू शकतो आपण एक सार्थ आहे आणि दुसरा निरर्थक आहे. म्हणजे आस आणि पास, पासला अर्थ आहे, आसला काय अर्थ नाहीये, बरोबर. म्हणजे असे शब्द जर एकत्र आले तर त्यांना काय बोलतो आपण? निरर्थक शब्द बोलतो. नंतर बघा जवळपास, त्यानंतर उभा आडवा, विरुद्धार्थी शब्द आले. शेजारी पाजारी, शेजारीला अर्थ आहे, पाजारीला अर्थ नाहीये, एकदम बरोबर. त्यानंतर पुस्तक बिस्तक, म्हणजेच पुस्तकाला अर्थ आहे, बिस्तकाला अर्थ नाहीये. कळलं नक्की? तीनही प्रकार कळले. आता शॉर्टकटमध्ये समजून घेऊ. बघा सगळ्यात पहिला आपण काय बघितलं होतं? उपसर्ग. काय होतं आपला? उपसर्ग. म्हणजेच हे कधी येणार आहे? सुरुवातीला, एकदम बरोबर. त्यानंतर काय बघितलं आपण? प्रत्यय. ते कधी येतं? शेवटी. Very good. आणि नंतर बघितलं अभस्त्य, जो काय असतो एक प्रकारे ग्रुप असतो. कळलं नक्की? पक्का समजलंय? आता थोडी उदाहरणं करायची, म्हणजे आपण किती अभ्यास केलाय, आपल्याला कितपत समजलंय हे क्लिअर होईल. चलो सरावासाठी उदाहरणं घेऊया, म्हणजे आपला अभ्यास कितपत झालाय ते कन्फर्म होईल. पहिला शब्द शिष्टाई, शिष्ट अधिक आई, काय झाला हा? उपसर्ग, प्रत्यय, अभस्थ. कुठला? प्रत्यय घटित, एकदम बरोबर. काय येणार आहे? प्रत्यय घटित शब्द, एकदम बरोबर. पुढचा शब्द वाचा, उपहार. कुठला शब्द आहे हा? उपहार. उपशब्द आला म्हणजे हा काय झाला? उपसर्ग घटित झाला, बरोबर, गुड. मागो माग, दोन एकाच अर्थाचे शब्द एकत्र आले, दोन एकाच अर्थाचे शब्द एकत्र आले म्हणजे हा काय झाला? अभ्यस्त. Very good. Next, भांडखोर, खोर शेवटी आला म्हणजेच काय? प्रत्यय. समजतंय? कळतंय नक्की? चलो पुढे काय? बेशक, बे सुरुवातीला आला, काय बोलणार? उपसर्ग घटित. नंतर धार दार, दार शेवटी आला म्हणजेच काय झाला? प्रत्यय शब्द झाला, प्रत्यय घटित शब्द झाला. कळलं नक्की? पुढं कडकडाट, बरोबर. सारखे शब्द, वेगवेगळे शब्द, विरुद्धार्थी शब्द, एकाच अर्थाचे शब्द एकत्र आले की काय होतं? अभ्यस्त शब्द, बरोबर. शेवटी अपयश, अप सुरुवातीला आला म्हणजेच काय बोलणार आपण? उपसर्ग. आता मी फक्त इथं घटित शब्द नाही लिहिला, ते तुम्ही व्यवस्थित लिहितालच, फक्त आपल्याला तो प्रकार ओळखता आला पाहिजे. कळलं नक्की? शब्दसिद्धीचे प्रकार कोणते असतात, ते कसे ओळखायचे, प्रत्येकाला समजलं? Very good. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला, thank you so much. चॅनलला फर्स्ट टाइम आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या Instagramच्या पेजला फॉलो करा, ज्यावरती भरपूर स्टडी रिलेटेड मटेरियल तुम्हाला भेटत असतं, टिप्स, गायडन्स तुम्हाला प्रॉपरली होत असतो, तर त्या देखील पेजला फॉलो करा. Bye bye.